सन्मान्य सदस्य बापूसाहेब पठारे महोदय आपल्याला ज्ञात आहे की आपला, आपला मतदारसंघ आणि माझा मतदारसंघ लागून आहे आणि हडपसर आणि खराडीमध्ये मधल्या काळामध्ये किती ट्रॅफिक जाम होते आणि काय अडचणी येतात हॉस्पिटलमध्ये लोकांना जाता येत नाही अशी परिस्थिती असल्यामुळं हडपसर भागामध्ये रस्ता ऐंशी फुटाचा आहे आणि नगर रोड भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एकशे पन्नास फुटाचा आहे आणि त्यामुळं पलीकडच्या भागामध्ये ओव्हरब्रिज होण्याची अत्यंत महत्त्वाची गरज मंत्री महोदय त्या ठिकाणी आहे आणि म्हणून येरवड्या सुद्धा तीच परिस्थिती आहे माझ्या मतदारसंघामध्ये मा मा एअरपोर्ट असल्यामुळं दर आठवड्यामध्ये चार दोन वेळा तरी ट्रॅफिक जामचा प्रश्न निर्माण होतो त्या ठिकाणी व्ही आय व्ही आय पी लोक सर्व पदाधिकारी येत असतात आणि म्हणून माधव बिंदू चौकामध्ये मा जर ओवरब्रिज केला तर एअरपोर्टहून येणारा व्ही आय पी थांबू शकत नाही नागरिकांना ट्रॉफिक जॅम होणार नाही आणून त्या ब्रिजची सुद्धा फार गरज आहे त्याचप्रमाणे जर आपण या ठिकाणी शासकीय विश्रामगृहा एअरपोर्टला जाणार असेल तर गुंजनच्या चौकामध्ये सुद्धा ग्रेट सेपरेटर केला तर त्याही ठिकाणी ट्रॉफिक जॅम होणार नाही असे अनेक त्या ठिकाणी प्रश्न आहेत की आपण म्हटलं की पदचाऱ्यांचा त्या पदपथावर लोक टपऱ्या टाकतात भाजीवाले बसतात हा पुणे शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो दूर करण्यासाठी बैठका घेतल्या त्या ठिकाणी ठरवलं आहे की जर जो अधिकारी त्या त्या भागामध्ये ते काही कारवाया करणार नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल मंत्री महोदय मला या ठिकाणी तो प्रश्न आहे की आपण आत्तापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यावर पुणे शहरामध्ये कारवाई केली का आणि आपण या पुढच्या काळामध्ये कारवाई करणार का हा एक माझा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपण आळंदीला जातो आळंदीहून येतो अनेक पदाधिकारी जातात परंतु आळंदीला दिघी आणि पुणे मनपाच्या हद्दीवर रस्त्याची रुंदी अत्यंत कमी आहे आणि गेले दहा ते बारा वर्ष तो रस्ता रुंदीकरण झालेला नाही आहे आणि म्हणून तो रस्ता रुंदीकरण करण्यासाठी आपण शासनाला किंवा आप पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला काही सूचना करणार का तो एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो त्या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो PMRD रिंग रोड ला रोड रिंग रोड पी एम आर डीचा रिंगरोड केल्यानंतर आपलं शहरातलं ट्रॅफिक काही कमी होणार आहे आणि म्हणून पुणे महानगरपालिकेला लागून आपण दोन रिंगरोड करतो आहे तर पहिला रिंगरोड पी एम आर डी करणार आहे आणि पहिल्या रोडमधनी काही जमीन ताब्यामध्ये घेण्याचं राहिलेलं आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे नागरिक शेतकरी जमीन ताब्यामध्ये देत नाही त्याचं कारण शेजारीच रिंगरोड दुसरा आहे त्याचा पाच पट बाजारभाव मिळतो आहे आणि या ठिकाणी मात्र त्यांना दुप्पट बाजारभाव मिळतो आहे एकतर डी पी मान्य नाही आहे त्यामुळे बाजारभाव कमी आहे आणि त्यामुळे शेतकरी जागा ताब्यात देत नाही आणि म्हणून हा ट्रॅफिकचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे ज्या ठिकाणी नगर रोडवर या ठिकाणी आपण पाहिलं की बी आर टी आपण काढली परंतु आळंदी रोडवर बी आर टी तशीच ठेवलेली आहे साधारणतः एक तीन किलोमीटरची बी आर टी आहे तीसुद्धा काढण्याची अत्यंत गरज आहे कारण ज्या पद्धतीने आज नागरिकांना नगररोडवर येताना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोय झाली असं वाटतंय ती सोय या ठिकाणी पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे महानगरपालिकेमध्ये होईल का हा माझा दुसरा प्रश्न आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ओव्हरब्रिज किंवा ज्या ज्या ठिकाणी अंडरपास करण्याची गरज आहे ते शासन करणार का तिसरा एक प्रश्न आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं आता मान्य दोन तीन सदस्यांनी सांगितलं की आपल्याकडं जो कालवा आहे त्या कालव्याच्या दोन्ही बाजूने रस्ता केला तर तो सोयीचा ठरेल कालवा तसाच ठेवला पाहिजे भविष्यामध्ये कधी पूर आला काही आला तर कालवा बुडजू नये अशी माझी मागणी आहे बा कालवा तसाच ठेवून दोन्ही बाजूला भरपूर जागा आहे दोन्ही बाजूने आपण रस्ते करावा अशी विनंती करतो आणि आपण तातडीनं बैठक घेऊन या पुणे शहराच्या ट्रॉफिकचा प्रश्न मिटवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री पालकमंत्री आपण आणि संबंधित आमदार यांची बैठक लवकर लवकर बोलवणार का माननीय अध्यक्ष महोदय सदस्यांनी जे काही सांगितलं त्याचे उत्तरं पण सदस्यांनी ऑलरेडी दिलेली आहेत त्यांचे त्यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सगळ्या सूचना आम्ही विचारात घेऊ त्याच्यामध्ये रस्ता रुंदीकरण जे आहे ते चालू आहे आपण तीस रस्ते ज्याच्यामध्ये आता घेतलेले आहेत रिंग रोडची जी तुम्ही जसं सांगितलं तशी कारवाई पण एम एस आर डी सीचा रोड सुरू होतो आहे आणि एम एस आर डी सी आणि पी एम आर डी एसचे रोड ज्या जिथे लॅब्स होत होते आपण तो भाग पूर्ण आत्ता वगळलेला आहे ॲक्विजिशनची प्रोसिजर त्याची चालू आहे तुम्ही म्हणताय ते शंभर टक्के खरं आहे की त्याच्यामध्ये हा जो आपण परतावा देतो त्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे पण त्याच्यावर पण सोल्युशन काढण्याची प्रक्रिया आत्ता सुरू आहे त्याप्रमाणे त्यांनी नक्कीच मला असं वाटतं की अधिवेशन संपल्यानंतर हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा आणि गंभीर विषय असल्याकारणाने सगळ्या सदस्यांची एक बैठक मी बोलू